आमदार सुहास बाबर यांचा झंझावती प्रचार.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
विटा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेने प्रचारात वेग घेतला आहे. आमदार सुहास बाबर यांनी प्रचाराचा झंझावात सुरू ठेवला आहे. प्रभाग क्रमांक 11 मधील शिवसेना उमेदवार अमर चंद्रकांत शितोळे आणि अक्षदा अजित साबळे यांच्या प्रचारासाठी आमदार सुहास बाबर यांनी आज आंबेडकर नगर, फुलेनगर व श्रीनगर परिसरात जाऊन घर टू घर संपर्क साधला. या दौऱ्यात स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. मोठ्या संख्येने महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. प्रचारादरम्यान आमदार सुहास बाबर यांनी नागरिकांशी संवाद साधत प्रभाग 11 मधील विकास कामांबाबत सविस्तर चर्चा केली. यावेळी प्रभागातील दोन्ही उमेदवारांसह नगराध्यक्षपदाचा उमेदवार काजल संजय म्हेत्रे यांना भक्कम पाठिंबा देण्याचे आवाहनही त्यांनी केले. यावेळी बोलताना आमदार बाबर म्हणाले, आम्ही एक व्हिजन, एकच विचार आणि विकासाची स्पष्ट भूमिका घेऊन या निवडणुकीत उतरलो आहोत. जनता बदलासाठी सज्ज झाली आहे. शिवसेना ही जनतेच्या विश्वासाची ताकद असून यावेळी परिवर्तन निश्चित असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.